नमस्कार. आज आपण म्हणजे आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारे एका खूप जुन्या, हजारो वर्षांपूर्वीच्या एका प्रगत संस्कृतीबद्दल बोलणार आहोत, हडप्पा संस्कृती. 1921मध्ये ती अचानक समोर आली जगाच्या. तर ही संस्कृती नेमकी कशी होती, काय वेगळं होतं तिच्यात, हे जरा खोलवर जाऊन बघूया.
हो, नक्कीच. भारतीय उपखंडातली ही पहिली नागरी संस्कृती आपण म्हणू शकतो आणि तिची जी रचना आहे, तिचं नियोजन इतकं म्हणजे काय म्हणतात त्याला अचंबित करणारं आहे की त्याचा प्रभाव आजही आपल्याला कुठेतरी दिसतो. खरंच विचार करायला लावणारे अनेक तपशील आहेत यात.
आणि या शोधाची सुरुवात पण अशीच रंजक झाली. 1921मध्ये पंजाबमध्ये रावी नदीच्या काठावर हडप्पा इथे उत्खनन झालं आणि मग नंतर सिंधू नदीच्या खोऱ्यात मोहेंजोदडो इथे. म्हणूनच मग तिला हडप्पा संस्कृती किंवा कधीकधी सिंधू संस्कृती असंही म्हणतात.
हो, पण गंमत म्हणजे त्यानंतर धोलावीरा, लोथल, कालीबंगन आणि अगदी आपल्या महाराष्ट्रात दायमाबादपर्यंत उत्खनन झालं आणि सगळीकडे आश्चर्य म्हणजे अगदी सारखे अवशेष मिळाले. वस्तू, शहरांची रचना, विटांची मापंसुद्धा यात इतकं साम्य आहे ना.
खरंच, विटांची मापं पण सारखी.
हो, अगदी. असं वाटतं की जणू काही एका मोठ्या केंद्रीय सत्तेने हे सगळं ठरवून केलं असावं. इतक्या विस्तीर्ण प्रदेशात ही अशी एकसारखेपणा खरंच थक्क करणारा आहे.
आणि त्यांची शहरं म्हणजे मुख्यत्वे भाजक्या विटांची पक्की घरं होती. विचार करा, घरांच्या मध्ये एक चौक, त्याच्याभोवती खोल्या आणि घरातच विहिरी, स्नानगृह, इतकंच नाही तर शौचालयसुद्धा होती.
बरोबर. हे आजच्या काळातही आपण बघतो की अनेक ठिकाणी नसतं. आणि सांडपाणी वाहून नेण्यासाठी बंदिस्त गटारं हे तर त्यांच्या सार्वजनिक आरोग्याच्या जाणीवेचं उत्तम उदाहरण आहे.
गटारा म्हणजे कशी?
मातीच्या भाजक्या पन्हाळी वापरून विटांनी बांधलेली आणि मुख्य म्हणजे वरून झाकलेली गटारं. ती रस्त्यांच्या कडेला असायची. रस्ते पण एकदम रुंद आणि एकमेकांना बरोबर काटकोणात छेदणारे. त्यामुळे शहराची रचना आपोआप अशा चौकोनी भागांमध्ये म्हणजे ग्रिडमध्ये विभागली जायची.
अच्छा, आणि प्रत्येक विभागाला वेगळी तटबंदी पण असायची असं म्हणतात.
हो, बऱ्याच ठिकाणी तसं आढळलंय. हे सगळं त्यांच्या नियोजनाचाच भाग होता.
आणि मोहनजोदडोमधलं ते महास्नानगृह, तिथं म्हणजे काय बोलायचं, एक वास्तुशास्त्रीय चमत्कारच म्हणावा लागेल. साधारण 12 मीटर लांब, 7 मीटर रुंद आणि 2.5 मीटर खोल. कल्पना करा.
आणि ते आतून पक्क्या विटांनी बांधलेलं, जेणेकरून पाणी झिरपणार नाही आणि त्यातलं पाणी बदलायची पण सोय होती. त्याचा नेमका उपयोग काय होता यावर अर्थातच वेगवेगळी मतं आहेत. काही जण म्हणतात धार्मिक विधींसाठी असेल, काही सार्वजनिक वापरासाठी.
अच्छा, आता जरा त्यांच्या मुद्रा आणि भांड्यांबद्दल बोलूया. त्या स्टिएटाईट दगडाच्या चौरस मुद्रा खूप सापडल्या आहेत, नाही का?
हो, अगदी. स्टेटाईट म्हणजे एक प्रकारचा मऊ दगड, त्यामुळे कोरायला सोपा गेला असेल कदाचित. आणि त्यावर प्राणी कोरलेले आहेत, बैल, हत्ती, गेंडा, वाघ असे खरे प्राणी.
पण गंमत म्हणजे एक शिंगीसारखे काही काल्पनिक प्राणी आणि मानवाकृती पण दिसतात.
आणि ह्या मुद्रा कशासाठी वापरत असतील? ठसे उमटवण्यासाठी?
हो, बहुधा वस्तूची ओळख पटावी म्हणून किंवा मालकी हक्क दाखवण्यासाठी त्याचा उपयोग होत असावा असा अंदाज आहे.
आणि मातीची भांडी? ती पण भरपूर मिळाली आहेत.
हो ना, विविध प्रकारची आणि आकारांची भांडी आहेत. त्यातली ती लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली भांडी तर खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहेत. नक्षीमध्ये पण माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेली वर्तुळं, पिंपळपान अशी प्रतीकं दिसतात.
आणि मृतदेहांसोबत पण भांडी पुरण्याची पद्धत होती असं वाचनात आलंय.
बरोबर, यावरून त्यांच्या मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दलच्या काही कल्पना असाव्यात असं वाटतं. म्हणजे तसा एक अंदाज येतो.
बरं, आता त्यांच्या रोजच्या जगण्याकडे येऊया. शेती हा मुख्य व्यवसाय होता हे तर स्पष्टच आहे. गहू, सातू म्हणजे बार्ली ही मुख्य पिकं होती.
हो, आणि कालीबंगनमध्ये तर नांगरलेल्या शेताचा पुरावाच मिळाला आहे, प्रत्यक्ष नांगरलेलं शेत.
अरे वा!
याशिवाय वटाणा, तीळ, मसूर आणि विशेषतः कापूस, कापसाचं पीक ते घेत होते. आपल्याला जे पुतळे मिळाले आहेत त्यावरून त्यांच्या पोशाखाची कल्पना येते. गुडघापर्यंतचं वस्त्र आणि वर एक उपरणं असावं.
आणि दागिन्यांची पण आवड होती त्यांना, बरोबर?
हो, खूप. सोनं, तांबे, मौल्यवान खडे, शिंपले, कवड्या याचे हार, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टे असं बरंच काही. आणि स्त्री पुरुष दोघेही वापरत असावेत. मोहेंजोदडो इथे एक दगडी पुतळा मिळालाय एका दाढीवाल्या पुरुषाचा. तो त्यांच्या कलेचा उत्तम नमुना मानला जातो. चेहऱ्यावरचे भाव आणि खांद्यावर घेतलेल्या शालीवरची ती त्रिदल नक्षी खूपच प्रभावी आहे.
आता व्यापाराबद्दल बोलूया. हा व्यापार फक्त भारतापुरता मर्यादित नव्हता असं दिसतंय.
नाही, अजिबात नाही. भारताअंतर्गत तर होताच, पण मेसोपोटेमिया म्हणजे आजचा इराक, इजिप्त आणि कदाचित दक्षिण युरोपपर्यंत त्यांचे व्यापारी संबंध असावेत.
कशावरून म्हणता येईल हे?
एकतर सिंधू खोऱ्यातला चांगल्या प्रतीचा कापूस, विशेषतः मलमल, इजिप्तपर्यंत जायची असं काही उल्लेख सांगतात. आणि चांदी, जस्त, मौल्यवान खडे, देवदारचं लाकूड हे अफगाणिस्तान, इराण, बलुचिस्तान अशा बाहेरच्या प्रदेशांमधून आयात केलं जायचं. म्हणजे वस्तूंची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणावर होती.
आणि हा व्यापार जमिनीवरून आणि समुद्रातून दोन्ही मार्गांनी चालायचा.
हो, दोन्ही मार्गांनी. काही मुद्रांवर जहाजांची चित्र मिळाली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे गुजरातमध्ये लोथल इथे सापडलेली प्रचंड मोठी जहाजांची गोदी म्हणजे डॉकयार्ड.
हो, लोथलबद्दल ऐकलंय. ती गोदी म्हणजे तर त्या काळातल्या अभियांत्रिकीचं कमाल उदाहरण आहे म्हणतात.
अरबी समुद्रावरचा व्यापार तिथून चालायचा.
अगदी निसंशयपणे.
पण मग इतकी प्रगत, इतकी संपन्न संस्कृती अचानक कशी काय संपली किंवा लयाला गेली?
यामागे ना कुठलं एकच कारण नाहीये. अनेक गोष्टींचा एकत्रित परिणाम दिसतो. म्हणजे वारंवार येणारे पूर, काही ठिकाणी बाहेरून आलेल्या टोळ्यांची आक्रमणं, व्यापारात झालेली घट.
हवामान बदल पण कारणीभूत ठरलं असेल.
नक्कीच. हवामान बदल म्हणजे पर्जन्यमान कमी होणं, नद्यांनी आपली पात्र बदलणं किंवा कोरड्या पडणं, भूकंप, समुद्राच्या पातळीत झालेले बदल, या सगळ्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करावं लागलं असावं आणि मग हळूहळू ही गजबजलेली शहरं ओस पडली.
तर एकंदरीत या चर्चेतून ही स्पष्ट होतंय की हडप्पा संस्कृती ही फक्त जुनी नव्हती, तर ती कमालीची प्रगत, अत्यंत नियोजनबद्ध आणि विचारपूर्वक उभारलेली एक नागरी संस्कृती होती आणि तिने पुढे आलेल्या भारतीय संस्कृतीवर निश्चितच आपला एक खोल ठसा उमटवला आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो की हजारो वर्षांपूर्वी या लोकांनी सांडपाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक आरोग्याचं जे महत्त्व ओळखलं होतं आणि ते प्रत्यक्षात आणलं होतं, ते आज आपण आपल्या स्मार्ट सिटी वगैरे प्रकल्पांमध्ये कितपत गांभीर्याने घेतो. या प्राचीन ज्ञानाकडून आजही खूप काही शिकण्यासारखं आहे, नाही का?